बऱ्याचदा आपल्या घरात उरलेल्या चपात्या असतात, तर ह्या उरलेल्या चपात्या म्हणजे शिळ्या चपात्या आपण जर त्याचा एक चांगला चविष्ट असा नाश्ता बनवला तर तर मी आज रेसिपी तुम्हाला उरलेल्या चपात्यांचा नाश्ता कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तर ह्या चपात्या आपण उरलेल्या जा चपात्या फेकून तर देऊ शकत नाही, तर त्यासाठी आपण त्याचा नाश्ता करून जर तो चविष्ट असा बनवला गेला तर सगळेच जण आवडीने खातील, लहान मुलंही त्या आवडीने खातात. तर आमच्या घरात हा फेवरेट नाश्ता आहे, म्हणजे उरलेल्या चपातीचा नाश्ता हा सगळ्यांनाच आवडतो. तर आज आपण पाहूया उरलेल्या चपातीपासून नाश्ता कसा तयार करायचा. तर मी चपात्या माझ्याकडे चार पाच चपात्या उरल्या होत्या, तर त्याचे मी बारीक तुकडे करून घेणार आहे. ह्याप्रमाणे चपात्या उरल्या होत्या, शिळ्या चपात्या आहेत, म्हणजे रात्रीच्याच चपात्या आहेत. तर सकाळी मी नाश्ता त्याचा करणार आहे, तर मी त्याचे तुकडे बारीक बारीक तुकडे असे करून घेतलेले आहेत. याप्रमाणे बारीक तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. आता आपण त्याला फोडणी घालून घेणार आहोत. तर फोडणीमध्ये काय काय घालायचं ते मी तुम्हाला दाखवते. एका कढईमध्ये मी आता तेल ओतून घेतलं आहे, एक मोठा चमचा तेल ओतून घेतलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला राई जिरं घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक एक टेबलस्पून राई आणि जिरं घालून घेणार आहोत आणि बारीक हिरवी मिरची चिरलेली आहे ती पण आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. मिरच्या जरा मी जास्तच टाकलेत कारण तिखट असा हा नाश्ता आपला तयार होणार आहे. जर तुम्हाला कमी तिखट पाहिजे असेल तर तुम्ही मिरची कमी करू शकता. त्यामध्येच मी कढीपत्त्याची पानं घातली आणि दोन मोठे कांदे बारीक चिरून टाकलेले आहेत आणि कांदे मऊ होईपर्यंत आपल्याला परतून काढायचं आहे. याप्रमाणे आपण कांदे व्यवस्थित परतून घेत आहोत. आता कांदे परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत. चपातीच्या पिठामध्ये थोडंसं मळताना मी मीठ घातलं होतं म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं कमीच मीठ घालते आणि त्यामध्येच मी अर्धा टीस्पून हळद घालून घेणार आहे.
आता आपण मिक्स करून घेऊया आणि व्यवस्थित त्याला हलवून घेतल्यानंतर आता आपण त्यामध्ये एक चमचा साखर घालणार आहोत. साखर घातल्यामुळे या नाश्त्याची चव खूप छान लागते, त्यामुळे एक चमचा तुम्ही साखर जरूर घाला.
आता आपण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये चपातीचे तुकडे घालून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आपण त्याला मीडियम गॅसवरतीच दहा मिनटं परतून घ्यायचं आहे. याप्रमाणे खरपूस रंगावरती आपल्याला भाजून काढायचं आहे. आपला नाश्ता तयार झालेला आहे. याप्रमाणे तुम्ही नाश्ता करू शकता. याप्रमाणे चपातीच्या तुकड्यापासून आपण हा नाश्ता तयार केलेला आहे. तुम्हाला हा ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि ला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.